की विलासराव देशमुख मुख्यमंत्री म्हणून घोषित झाल्यानंतर त्यांनी मला बोलावलं आणि सांगितलं होतं की कॅबिनेटमध्ये तुमचं नाव आहे तुम्ही तयारीला लागा परंतु ज्या वेळेला शपथविधी होणार होता त्यावेळेला सांगण्यात आलं की यादीमधनं तुमचं नाव गाळण्यात आलेलं आहे म्हणून मी दीड महिने काही मंत्रालयात गेलो नाही आणि त्यानंतर जेव्हा गेलो आता मतदारसंघाची कामं असतात मुख्यमंत्र्यांना भेटावं लागतं मंत्र्यांना भेटावं लागतं गेलो मुख्यमंत्र्यांकडे जायला निघालो सहाव्या माळ्यावर कॅबिनेट होत असते जात असताना कॅबिनेट सुटली आणि एकनाथराव गायकवाड राज्यमंत्री झालेले होते त्यांनी मला रस्त्यात पकडलं आणि माझा हात पकडून मला म्हटलं की नितीन भाऊ आपण विलासरावजींना भेटायला चाललात म्हणून मी तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगू इच्छितो म्हटलं बोला नाही म्हणे चला एका कोपऱ्यामध्ये ते घेऊन गेले मला आणि ते मला म्हणाले की तुम्ही विलासराव देशमुखांना जे जोरामध्ये जयभीम म्हणताना ते जयभीम म्हणणं सोडून द्या कारण त्याच्यामुळं तुमचं मंत्रीपद गेलं आता मला सांगा की माझं मंत्रिपद जर मंडळाने गेलं असेल तर याच्यापेक्षा मोठा अभिमान कोणता मला असू शकतो महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका